बालगणेश मित्रमंडळ मांगेवाडा यांच्यातर्फे अनोखा उपक्रम. सरकारी दवाखान्यात रुग्णांना फळं, बिस्किटे व ब्लँकेट वाटप. एक अनोखा उपक्रम सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ म मांगेलवाडा यांच्यातर्फे करण्यात आला. नाचगाण्याचा कार्यक्रम, प्रदूषण निर्माण करून नागरिकांना त्रास न देता गरीब आदिवासी रुग्णांची मदत करण्यात आली. दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक गणेशोत्सव बालगणेश मित्रमंडळ मांगेलवाडा गणेशोत्सवातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अध्यक्ष डॉक्टर रोहित विनायक अंभिरे, उपाध्यक्ष यश नरेंद्र प्रभू, सदस्य दर्शन तामोरे, राहुल केनी, यज्ञेश अंभिरे, वैभव तांडेल, नमित अंभिरे, विनीत अंभिरे, प्रणय प्रभू, आदेश धानमेहर, गौरव दवणे, चिराग अंभिरे, नीना तामोरे, हर्ष अंभिरे, पार्थ अंभिरे, जिग्नेश रावरे, भौमिक वैद्य व हॉस्पिटल कर्मचारी निलेश रावळ या सर्वांच्या सहकार्यानं जव्हार शहरातील प पटांगणशहा कुटीर रुग्णालय जव्हार येथील रुग्णांना फळ, बिस्किटे व ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. जहीर शेख, जव्हार.